आमच्या भागामध्ये एका मराठी व्यावसायिकानं किराणा मालाचं दुकान चालू होतं. दुकान फार चांगलं चालू होतं, पण त्याच्या व्यवसायात एक दिवशी विघ्न आलं. विघ्न काय आलं की बाहेरचा गुजराती व्यापारी एक आला, त्याच्या दुकानाच्या बरोबर समोर दुकान थाटलं आणि दुकानावर पाटी लावली, साखर 10 रुपये किलो. आता आताच्या काळात साखर 10 रुपये किलो शक्य आहे का? नाही. पण साखर 10 रुपये किलो असं त्याने पाटी लावली आणि गिराईक सगळं त्याच्याकडे जायला लागलं. साखर इतकी फुकटात मिळते, कशाला सोडा. मग सगळे गिराईक त्याच्याकडे गेल्यानंतर आमच्या मराठी माणसानं मोडेल पण वाकणार कसा? दुकानावर पाटी लावली, साखर 8 रुपये किलो. सगळं गिराईक याच्याकडे आलं. त्या गुजराती व्यापाऱ्यानं व्यापारी शक्कल लढवली, दुकानावर पाटी लावली, साखर 4 रुपये किलो. सगळं गिराईक परत त्याच्याकडे गेलं. आमचा मराठी माणूस मोडेल पण वाकणार कसा? दुकानावर पाटी लावली, साखर 4 रुपये किलो. परत गिराईक याच्याकडे आलं. त्या गुजराती व्यापाऱ्यानं परत व्यापारी शक्कल लढवली, दुकानावर पाटी लावली, साखर 2 रुपये किलो. 2 रुपये किलो लावल्यानंतर परत गिराईक त्याच्याकडे गेलं. आमचा मराठी माणूस मोडेल पण वाकणार कसा? दुकानावर पाटी लावली, साखर 1 रुपये किलो. साखर फुकाट. साखर विकून संपली. कर्ज काढून साखर विकत घेतली, ती साखर संपली. कर्ज बाजारी झाला, दुकान विकायला काढलं. दुकान कुणी विकत घेतलं माहित आहे? त्या समोरच्या गुजराती व्यापाऱ्यानं. याला काही कळेना. गिराईक माझ्याकडे येत होतं, याच्याकडे जात होतं. मी साखर विकत होतो, हाही साखर विकत होता. माझी साखर विकून संपली, याची संपायला पाहिजे होती, पण माझं दुकान खरेदी करण्या इतपत याची क्षमता आहे, कसं काय? न राहून त्या व्यापाऱ्याला विचारलं, बाबा हे कसं शक्य झालं? तर तो व्यापारी म्हटला, मी साखर कधी विकलीच नाही. तो म्हटला, अरे गिराईक तर तुझ्याकडे येत होतं. नाही, येत होतं, पण त्यांना आल्याबरोबर एक सांगायचो, फक्त एक दिवस वाट बघा, तुमच्या मराठी माणसाच्या दुकानावर आणखी 2 रुपये कमी दरानं तुम्हाला साखर मिळणार आहे. त्यामुळे गिराईक तुझ्याकडे येत राहिलं, तुझी साखर संपत राहिली, साखर मी आजपासून विकणार. आमचा मराठी माणूस एकदाही वाकला नाही आणि हजार वेळा मोडून पडला. त्यांची माणसं हजार वेळा वाकली, एकदाही मोडली नाही. आमच्या तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की महापुरे झाडे जाती, तेथे लवाळे वाचती. मोठा महापूर जर आला तर ताठ उभी असलेली झाडं मोडून उन्मळून खाली पडतात. गवताच्या पात्या मात्र महापूर जर आला तर नम्रपणे खाली वाकतात. महापूर निघून जाताच पुन्हा विजय ध्वजासारख्या सूर्यप्रकाशात फडकत राहतात. त्यामुळे सगळ्यात जास्त गरज कशाची असेल तर ती संयमाची गरज आहे, लक्षात ठेवा. संयम असेल, जिद्द असेल आणि आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळामध्ये स्वतःला जर बदलायची तयारी ठेवली असेल तर निश्चितपणानं आपल्यामध्ये बदल होऊ शकतो. आणि सुरुवातीला मी जे सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर एक प्रश्न येईल, काय चाललंय सध्या, त्या प्रश्नाला अजिबात न भिडता, त्यांना कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता, जे आपण आपल्या मनामध्ये ठरवलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणाने पाठलाग करण्याची गरज आहे.